पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
मानतेकर पैठणी घेऊन आला. वहिनी उघडताना दार रोख बक्षीस देणार.
कॉन्टॅक्ट झाले. एवढ्या हळू कसं काय यांना चालणार रे? मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात तळ्यात. त्या आजी गेलं. मळ्यात मळ्यात. अरे अगं बाई, पडली असती मी आता. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सांगा काय जोक मारला? इकडे असं आपल्याला एक जोक. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. या मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हा मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ओ अगं बाई, वाचले वाचले मी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे एक मग बंगल्याकडेच गेलो असतो मग. हो तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. एकदम स्टॅच्यू आलं. आउट आहे. अरे अशी अरे काय काय बोलले तुम्ही त्यांना? काय बोलले काय बोलले मला सांगा, मला सांगा. ओके मळ्यात एवढ्या हळू मळ्यात.
मळ्याला मळ्यात असून काय होतं, मळ्या लांब पडतंय. तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. पायांचा कपारावर आला यांचा. खरी लागते आजचा व्यायाम या. मग हाताला चटके, मग मिळती भाकर. चटके बंद झाले ना? ठीक आहे. ह्याच्यामध्ये आता आपण तीन तीन जण काढू, बघू आता. ह्याच्यानंतर अजून एक गेम घेऊ, हात बंद करू. ठीक आहे. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अरे खो, त्याला खो देतो तुम्ही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. पंधरा खुर्च्या नाहीत ना आपल्याकडे?
आहेत आहेत आहेत.
सोळा खुर्च्या आहेत का? ठीक. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेला तुम्ही त्यांना घेऊन चालले. मला कुठे घेऊन चालली? मग ते म्हणतात जाऊ आता. मग बाकीचे मला फक्त इकडे लक्ष द्यायचं, ऐकायचं काय म्हणतो. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या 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 या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. बलून चांगले का? Balloon balloon. Three start. एक. हा या, थांबा थांबा थांबा, आल्यावर थांबा, आल्यावर थांबा, आल्यावर थांबा. हा परत मागे जा. या चला या, दोरीवरून या. आहे आहे खाली या या या. परत मागे जा, पुढे या, मागे जा, परत पुढे या, मागे जा,
अ, बसा.
परत पुढे जा. आहे आहे.
कशी काय काढली? मुलांनी तुमच्यासाठी खाली ठेवली. या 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 या, चला या, मागे जा, पुढे या, मागे जा. हे बघा किती छान करतायत, व्हेरी गुड. तुमच्या पायाला तरी लागणारच नाही, तुम्ही बरोबर करताय. या चला पुढे पुढे, रशी आणली आहे, पुढे या, या पुढे. मला लाट नका मारू, मला मारायला आले. मागे जा, पुढे या, क्रॉस करा. हा शाबास. आता मागे जाऊन मागे क्रॉस. हे बघा किती भारी पट्टी बांधली बघा यांनी. यांचा फोटो काढा, क्लोजअप घ्या यांचा. हा काढा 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 काढा. काय जोक मारला मी? दात कुठे? ए जीभ बाहेर काढ. हा, अरे दात किडले. ए जीभ लाल नाही केली, बोलू शकता का? दात कुठे गेले? खाली तरी थांब अजून दोन मिनिटांनी, बरोबर खांदे दुखत नाही आता. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, चालेल चालेल चालेल. पकडायचं नाही, पकडायचं नाही. पावसाने खाली येतोय. बर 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 बर. काय जोक मारताय, पावसाने खाली येतोय. अरे तुम्ही घरी जा तिकडूनच, एवढ्या लांब गेलेत, घरी जा. पार तिकडे गेलेत, घरी जा म्हणा. पाऊस आला तरी थांबलं नाही पहिला, थांबायचं नाहीये, थांबायचं नाहीये, थांबायचं नाहीये. दोन्ही हातांनी पकडायचा नाही, पकडून नाही धरायचा. आता पुढे नाही, तिथेच थांबा. हा आणा आणा, इथं सोडा, इथं सोडा, इथे इथे इथे. आता जागेवर गोल गोल फिरवा, जागेवर गोल गोल फिरवा, फिरवा, जोरात फिरवा. जा रे बाबा जा. हा चला बस, टायमिंग लावलाय तीस सेकंद, तीस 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 सेकंद झाले मला सांगा. Okay, one two three start. फोडा. अरे वाडा, अरे इकडे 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 तिकडे तिकडे, cross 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 cross, मागा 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 मागा. हा मारा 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 मारा, ए मारा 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 मारा. अरे बोला काहीतरी, कुठं मारा, काय मारा. मागे मागे मागे, तुमचं ऐकू नका. ए, नका नका, टाकू नका.
ए ए
Okay, stop.
आपोआप फुटला.
फिरवा फिरवा, गोल फिरवा. हा, your time now start. सोडा सोडा तुम्ही, सोडा सोडा सोडा. अरे खरं नका सांगू, खरं नका सांगू, तुम्हाला जिंकायचं आहे ना, खरं नका सांगू, खरं नका सांगू. मारा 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 मारा. Stop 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 stop. Next तयार राहा. माना इथं मारा. जागेवर गोल गोल फिरवा नाही एकदम. फिरवा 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 फिरवा.
टाक टाक टाक.
चला स्टार्ट. ए बस, मी टाइम चालू आहे ना. किती आले? ए, ए, ए,
हम्म.
मला द्या नंतर व्हिडिओ.
हो हो, तुझा नंबर देऊन टाक, डायरेक्ट तुम्हाला लिंक पाठवेन मी टाकल्यास.
चौलकर ते गेले, त्यांच्याकडे लक्ष ठेवा पंच म्हणून, तो तुमचं काम आहे.
तिघींनी एक एक फोडलेला. इकडे ना, इकडे ना, इकडे ना. थांबा थांबा, इकडे ना, इकडे. तुम्ही गोल गोल फिरवा जागेवर, जागेवर गोल गोल फिरवा, फिरवा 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 फिरवा.
येस.
Time, your time now start start.
मारा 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 नको, मारा नको, मारा या पोराला मारा, मारा मारा मारा. हो, stop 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 stop. झालेलं आहे तुमच्या तिघींचा झालाय, यांचा नाही आला. तिकडे तिकडे गेला. चला आता पुढे पुढे चालत या, पटकन पटकन. आणि इथे थांबा, तो तुम्ही सेटिंग लावलंय, फिरा फिरा, गोल फिरा, गोल फिरा. सेटिंग लावलेली, सेटिंग लावलेली, सेटिंग. आता तुम्ही चला ना, तुम्ही कशा टेन्शन घेताय? फिरा गोल.
अरे धावू नको, त्या हायचं एक.
One two three start. यांच्या कुणाचं ऐकू नका. तीन तीन तीन. इकडे आणा, इकडे आणा, इकडे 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 घेऊन जा. मारा यांच्यावर. फिरवा जागेवर, जागेवर फिरवा.
ए तुम्ही धावता कशाला रे?
हे ओरडू नका तुम्ही.
त्याला थांबव, त्याला थांबव.
थांबा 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 थांबा, जागेवर जागेवर थांबा. हा, पार्टनर चेंज करा, सगळं सांगतात वाटतं. लाईन बिन काय सांगू नका. एक मिनिट. हा, वन टू थ्री स्टार्ट. किती झाले? किती सेकंड झाले? Stop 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 stop. बरं झालं, बरं झालं.
तिकडे फिरवा गोल. लेडीज ज्या घेऊन जातात ना, बोलायचं नाही काय, काहीच नाही बोलायचं. या इकडे काही बा नाही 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 नाही, आता नको, आता नको. ए बाबा थांब ना, ए थांब. Okay, time start. Time one two three start. Count केला जाणार नाही. नाही, आता मारतोय. One two three start. हे बघा, मगाशी अंगात तेल झाला, आता अंगात झाला. एक झाला, एक झाला, दुसरा एक झाला. हे बघा, जीभ बघा, हे बघा, यांचं तोंड बघा. अहो, नाक खाला. Thank you. हा, एक झाला तुमचा.
तुम्ही मागे व्हा. मागे व्हा, मागे व्हा. मागे व्हा. दोन झाले, दोन झाले. अरे बरोबर आहे. आता तुम्हाला एक मिनिट देणार फक्त. टाइम लावा एक मिनिटाचा. अरे बाकी जरा दिसलं नाही, मागे ना, मागे व्हा. मागे व्हा, मागे व्हा. एक मिनिट टाइम झाला. एक मिनिट, एक मिनिट व्हायला संपला, संपला. किती झाले? फोर्टी सेकंड झाले. मला नाही का सांगू, फोर्टी सेकंड झाले. थ्री स्टार्ट.
नंतर.
चालेल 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 चालेल. बसा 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 पुढे. ते फुटणारच नाही. चालव चालव. झाला किती मिनिट झाले? किती मिनिट झाले? किती मिनिट झाले? एक मिनिट. बलून काय बलून.
जोर घाल.
अहो नाही फुटणार तो दुसरा घ्या. मोठा फुगला फुटेल. किती झाले? Last four five three two stop stop. थोडा जी गोल्डन साईड आहे ती मागे का खाली ठेवा. One two three start. वाकडं झालं, वाकडं झालं, वाकडं झालं. खुर्ची घेऊन मागे जा, खुर्ची घेऊन मागे जा.
नाही नाही, तसं नाही पाहिजे, तसं नाही पाहिजे, तसं नाही. सरळ, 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 हा, सरळ व्यवस्थित. त्यांनी काढला होय, त्याचा पाऊल तिकडे जाणार नाही, तो तो पाऊल तिकडे जाणार नाही. सरळ. विजेता वहिनी गौरी. आता उपविजेता वहिनी त्यांचं साडी देऊन अभिनंदन करणार आहोत. टाळ्या! हो, या, चला. ठेवा ना, आता काही नाही, चालेल, काही गडबड नको.
बाबा का बाजूला, बाबा का. उचला उचला उचला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, उचला, उचला, उचला. हो, मिनिस्टर. हे झाल्यानंतर लावा. के.